तर नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वरून, तुम्ही बघत आहे रॉयल फिशिंग हे यूट्यूब चॅनल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बघणार आहे कतला मासा, रहू मासा शेततळ्यामध्ये कसा पकडायचा आणि पकडणे मासा पकडण्यासाठी कोणते जाळ्याचा वापर करायचा, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर मित्रांनो, आपण कतला मासा पकडण्यासाठी वसंता कंपनीचा जाळा वापरू शकतो, जे करून आपला मालाची साईज जो असन किंवा दहा बोटी किंवा पाच बोटी किंवा आठ बोटी हजार जाळा आपण आणलं तर मित्रांनो वसंत कंपनीचा हा जाळा एक मस्त चांगला आहे बघा मासे पकडण्यासाठी. जे आपले छोटे छोटे तळे असते, शेततळे झाले, असे खांदेले तळे, त्या तळ्यांमध्ये आपण मासे पाळलेले असते, तर ते मासे पकडण्यासाठी वसंत जाळा हा कंपनीचं नाव. हे जाळं पण खूप भारी असतं मित्रांनो मासे पकडण्यासाठी. कतला मासा आणि रावस मासा जर असता असल्या त्या आपल्या तळ्यामध्ये तरी पण तो मासा आपल्याला वसंत कंपनीचा हा जाळ्याने पकडता येतो. आणि ते आणि कतला मासा पकडण्यासाठी मित्रांनो जाळा कोणता वापरायचा बघा, तुम्हाला सांगतो मी या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कतला मासा पकडण्यासाठी वसंत कंपनी चांगली असते बघा, जाळ्याचं नाव. आणि धागा आपण तेवीस नंबर वापरू शकतो, तेवीस नंबर हा धागा आपण वापरू शकतो. कलर कोणता पण आणू शकतो आपण याच्यामध्ये, लाल कलर चांगला असतो मित्रांनो जाळ्याचा. तर मस्तपैकी त्या जाळ्यामध्ये खूप मस्त मासे लागतात आपल्याला. तर तुम्ही बघू शकता आपण काल हे जाळे लावले होते पाण्यामध्ये, आठ बोटी बोटी हे जाळ्यांचं नाव आहे, वसंत कंपनी जाळे आहे मित्रांनो. तर मस्त बारीक तरी आपल्याला कतले पडलेले त्याच्यामध्ये, चिलाप्या मासेसुद्धा भरपूर पडलेले आहे मित्रांनो. जाळं खूपच भारी असतं, तुम्ही बघू शकता किती मस्त मासे लागलेले आपल्याला. आपण जास्त नाही, फक्त पाच किलो जाळं टाकले होते तळ्यामध्ये, छोटं तळं आहे आपलं, त्याच्यामध्ये आपण हे मासे पकडले बघा. तर तुम्हाला जर असं माहिती जरा हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अशीच वेगळे वेगळे पद्धतीचे मासे पकडण्यासाठी. तर मित्रांनो, का माशाची साईज जरा तीन किलोची जरा असली समजा तर आपण आठ बोटी हे जाळ्या वापरू शकतो, आणि जरा दोन किलोची असली तर सात बोटी जाळं हे वापरू शकतो, आणि जरा एक किलोची साईज असली तर सहा बोटी हे जाळं आपण वापरू शकतो. पण कंपनी मित्रांनो वसंत कंपनी हे जाळं चांगलं आहे, खूप प्रकारे मासे लागतात हे जाळ्यामध्ये, एक नंबर धागा असतो वसंत कंपनीचा. आपण माहितीसाठी वेगळे वेगळे व्हिडिओ टाकलेले मित्रांनो आपल्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघू शकता. खूप मस्त चॅनल आपण व्हिडिओ काढलेले आहे तुमच्यासाठी, जे करून शेततळे असतील कोणाचे किंवा असे मोठाले तळे असतील तर वसंत कंपनी हे चांगला धागा आहे आणि तुम्ही हे धागा वापरू शकता.
वीस नंबर धागा पण चांगला असतो, तेवीस नंबर बी चांगला असतो मित्रांनो, आणि अठ्ठावीस नंबर हा पण धागा चांगला असतो. याच्यामधून वेगळे वेगळे कलर येते बघा. तर वे वेगळ्या वेगळ्या कलरमधून लाल हा कलर चांगला आहे जाळ्यामध्ये आणि खूप जास्त प्रकारे ह्या जाळ्यामध्ये मासे पडतात आपल्याला आणि ताबडतोब पण मासे आपल्याला या जाळ्याने पकडता येतात. तर हे ज जाळ्याची उंची आहे मित्रांनो पन्नास घर, धागा आहे अठ्ठावीस नंबर, कलर आहे लाल या जाळ्यांचा, बघू शकता तुम्ही. आपण हे जाळे काल लावले होते आपल्या तळ्यामध्ये, छोटं तळं आहे तर तिथं आपण हे जाळे लावले होते. त्याच्यामध्ये मिरगळ मासा आढळतो, कतला मासा आढळतो, राऊस मासा आढळतो, खूप वेग वेगळे वेगळे प्रकारचे मासे जाळ्यामध्ये पडतात मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आपल्याला खूप जास्त प्रमाणात कटले पडलेले आहे जाळ्यामध्ये. बघू शकता मित्रांनो, ह्या जाळ्यामध्ये इथून तिथून तुम्ही बघू शकता खूप जास्त प्रमाणात मासे पडलेले आहे. तर तुम्हाला जर आणखीन माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटतर्फे नक्कीच कळवा.